नमस्कार, Vidarbha Darpan News मध्ये सर्व दर्शकांचे स्वागत. आताची सर्वात मोठी बातमी, राज्यातील 29 महानगरपालिका निवडणुकाचा कार्यक्रम जाहीर, आदर्श आचारसंहिता लागू. राज्य निवडणूक आयोगाने आज महाराष्ट्रातील महानगरपालिकांचा निवडणुकाचा अधिकृत कार्यक्रम जाहीर केला असून आदर्श आचारसंहिता लागू झाली आहे. मुंबई, पुणे, नागपूर, नाशिक, ठाणे, नवी मुंबई यासह राज्यातील 29 महानगरपालिकामध्ये एकाच दिवशी मतदान होणार आहे. त्यात 23 डिसेंबर 2025 पासून नामांकन अर्ज भरण्यास सुरुवात होणार असून 30 डिसेंबर नामांकनाचा अंतिम दिवस असेल, तर 31 डिसेंबरला उमेदवारांच्या अर्जाची छाननी केली जाईल. तसेच 2 जानेवारी 2026 पर्यंत उमेदवारी अर्ज मागे घेता येणार असून 3 जानेवारी रोजी निवडणूक चिन्हाचे वाटप करण्यात येणार आहे. मतदान 15 जानेवारी 2026 रोजी सकाळी 7 वाजतापासून 5 वाजेपर्यंत मतदान होईल आणि 16 जानेवारी रोजी मतमोजणी होऊन निकाल जाहीर केले जाईल. धन्यवाद. अशाच बातम्या बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला शेअर करा. धन्यवाद.